रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी जागे होताच बोला हे दोन शब्द, तुम्हाला पाहिजे ते मिळेल. प्रत्येक मनोकामना होईल पूर्ण. तुमची तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील. मित्रांनो, आज आपण असे दोन शब्द पाहणार आहोत जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दाचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर तोडगा मिळेल. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील आपण पाहणार आहोत, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दरिद्री आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलथापालथ होऊ लागली आहे, काम बिघडत चाललेलं आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे. तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखं वाटत असेल, तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव्य राहिलंच नाही, मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहिले आणि दिवसभर तणाव कायम राहतो. ती कौटुंबिक समस्या असो वा पैशाची चिंता, काही चांगले घडत नाही. जर तुम्हाला या समस्यापासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करावा लागेल. त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील, जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. या शब्दाची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येईल. हे लक्षात ठेवणं देखील फार महत्त्वाचे आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नये. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्या कोणाचा चेहरा दिसला पाहिजे त्याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडतो. या गोष्टीचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही तर उपासना न करताही आपल्या इतके फळ मिळेल की तुम्ही त्याची कल्पनासुद्धा करू शकणार नाहीत. जर आपण एखादा आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्या पाहिजे असलेला फायदा मिळत असतो. हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो तुमच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यास मदत करतो. घरातील स्त्रियांसाठी हा उपाय वरदानापेक्षा कमी नाही. जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्यांचा असा एक चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलांचा जन्म होईल. अशी मुले जी केवळ आपल्या घरांसाठी भाग्यवान नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल. हा उपाय आपल्या विवाहित जीवन खूप आनंददायी आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करते. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल ते सांगते, लक्षपूर्वक नक्की ऐका. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला आंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही. स्वच्छतेची किंवा देवांशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायाची काळजी घेतली जाते, जसे की आंघोळ करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे, पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही. असे मानले जाते की या उपायाचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल. केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्याला कल्पनेच्या पलीकडे असेल. हे केवळ आपल्या घराचे वातावरण बदलणार नाही तर आपले जीवन सकारात्मकतेने, आनंद आणि समृद्धीने भरलेले. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपण काही दिवसातच याचे परिणाम जाणू शकाल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, हे जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलता नक्कीच तुम्हाला आता लक्ष्मीची कृपा नक्की मिळेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या व्यक्तीस प्राप्त होतील आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल. आपल्याला फक्त सकाळी ते करावे लागेल आणि प्रथम देवतावर ध्यान करावे लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचं योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले काम मिळेल. आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम जू सहा. हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्याला कुंडलीत काही दोष असतील तर ते कमी होतील. या मंत्राचा जप करून आपली सर्व कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केला केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ, आपला दिवस चांगलाच जाईल. म्हणूनच जेव्हा सकाळी डोळे उघडाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तर मित्रांनो, सकाळची वेळ आपल्याला आयुष्यात खूप खास असते. दिवसाचा हा काळ जेव्हा आपण सकारात्मकतेने प्रारंभ करतो तेव्हा बऱ्याचदा आपण नकळत काही चुका करत असतो, ज्या केवळ आपला दिवसच खराब करत नाही तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतात. या नकारात्मकतेमुळे देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रागावू शकते. म्हणून तुम्ही या सवयी ओळखून आजपासूनच त्या सोडल्या पाहिजेत. हे खूपच महत्त्वाचं आहे. प्रथम चूक अशी आहे की बऱ्याचदा सकाळी उठताच आळस देत हाताच्या बोटांनी तोडणे हे अशुभ आहे. परंतु असे म्हटले जाते की लोक सकाळी उठतात आणि बोटांना मोडतात, त्याने त्याची नशीब देखील असेच फुटले जाते. त्याने नशीब देखील फुटते सुरू होते. जेव्हा बोटाचा मोडल्याचा आवाज येतो तेव्हा तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचे कार्य करतो. ही सवय केवळ आपला दिवस खराब करत नाही तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणून आपण सकाळी उठताच आपणास ही सवय असेल तर ती लवकरच मोडली पाहिजे. दुसरी मोठी चूक ही आहे की त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर सर्वात जास्त दुष्परिणाम असतो. जेव्हा आपण तोंड न धुता आरशात पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यामधून आपल्या शरीरात प्रवेश करते. हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा पाहणे अशुभ मानले जाते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा. या छोट्या सवयी सामान्य दिसू शकतात, परंतु त्याचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. जर आपण सकाळच्या या चुका सुधारल्या तर आपला दिवस छान सुरू होणार नाही तर आपल्या दिव जीवनात आनंद, शांतता आणि सकारात्मकता देखील येऊ शकते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजपासून या सवयी लगेच मोडल्या पाहिजे किंवा सोडल्या पाहिजे. सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा पाहायचा नाही तर प्रथम आपण आपल्या देवाचा म्हणजेच इष्ट देवाचा चेहरा पाहावा. सकाळी झोपेतून उठल्यावर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळी भाव असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहतो तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू लागते. हे टाळण्यासाठी आपण आपल्या आवडत्या देवांचा, इष्टदेवांचा चेहरा पाहायचा आहे. आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकतात. मित्रांनो, असे मानले जाते की पृथ्वीवरील आपले पालक हे आपले देवच आहेत. आपण त्यांना पाहू शकतात. आपले आई वडिलांना पहा, दिवसभर आपल्याला ताजेपणा आणि ऊर्जा मिळेल. सकाळी उठताच आपण आणखीन एक काम करू शकतो, ते म्हणजे जी आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक विधी म्हणून शिकवली जाते, तर ती म्हणजे सकाळी उठताच हाताच्या तळहाताकडे पाहत एक श्लोक म्हणा. एकाग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, मुले तु गोविंदम प्रभाते कर दर्शनम आपण हा श्लोक म्हणावा. यामागील कारण असे आहे की शास्त्र वचनानुसार आपल्या तळहातात सरस्वती देवी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे निवासस्थान आहे. मित्रांनो, आपल्या तळहातावर आपले देव बसलेले असतात, त्यामुळे झोपेतून डोळे उघडताच आपल्या तळहाताकडे पाहत हा श्लोक बोलायचा आहे. तर यामुळे खूपच तुमचा शुभ वेळ चालू होईल. याचा आपल्या संपूर्ण जीवनावर परिणाम होतो. जर आपली सकाळ योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. या कारणास्तव सकाळी अगदी लहान लहान गोष्टींचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. आज मी आपल्याला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या आपण केवळ ऐकल्याने आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो. जर आपले डोळे सकाळी घंटीच्या आवाजाने किंवा शंखाच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली जाते. म्हणूनच असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्याचा आशीर्वाद घेतलेच पाहिजेत. उपासना दरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या, कारण ते केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपल्या मनाची नकारात्मकता देखील दूर करत असतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.